राम राम.
राम राम.
बरं, ते आता तुम्ही ही पेस्ट किती वापरली आता?
एक झाली, दुसरी चालली.
बरं, मग काय काय प्रॉब्लेम होता घरच्याला? कोणी कोणी?
दाढ दुखत होती, दात हालत होता.
हां,
त्यानंतर आता ही वापरल्यापासून फरक पडला.
म्हणजे पहिले दाताचा काय प्रॉब्लेम होतं का?
शंभर प्रॉब्लेम म्हणजे किडलेली होती एकदा, तर ती आता दुखत नाही.
हां
अशी चार दोन चार दोन दिवसाला दुखायची, एकदम ठणक उठायचा.
हां,
ती वापरल्यापासून मग फरकच पडला.
एकदम क्लिअर झालं. किती महिने झालं मग?
ती एकच वापरली, ही दुसरी चालली आता.
एकच वापरले. बरं, त्यात समाधान वाटतं का तुम्हाला त्यांना?
समाधान नाही तसं डबल.
आता ते तुम्हाला ते वापरतात ना घरचे, तुम्ही वापर
नाही नाही, मी सुद्धा वापरला. आमचे टो टोटल घरा म्हणजे कुटुंबच वापरलं.
पूर्ण कुटुंबाचं वापरते.
हो.
मग आता हे दातावाल्यासाठी परत अजून काय काय वाटलं तुम्हाला त्यात?
यात म्हणजे ते तोंडात गर येणे हे ते म्हणजे काय प्रॉब्लेम असं वाटलं नाही हा, काहीच वाटलं नाही.
तोंडातलं येणं काही काही नाही, एकदम चांगली.
म्हणजे प्रॉब्लेम एकदम हा, सर्वसामान्य वापर वापरायला पाहिजे.
म्हणजे सर्वसामान्य लोकांनी बी वापरायला लागेल. पण आता किंमत किंमत शंभर रुपये त्याची, दीडशे ग्राम आहे ना?
आता किंमत शंभर आहे, पण दीडशे ग्राम यायला लागलं ना, दीडशे ग्राम येते ना.
हां, दीडशे ग्राम येते ना, म्हणजे एकदम स्वस्त वाजवी पडते का?
हा, वाजवीत आता त्याला काय अनुभव म्हणजे आपल्याला फरक पडला म्हणजे दाताला म्हणजे
पण दवाखान्यात गेल्या दा दवाखान्यात दाताला गेल्या कमीत कमी किती पैसे लागतात?
आता आता दवाखान्याचं काय सांगता येते, किती गेला द दवाखाना आहे तो.
<laughs> किती बी लागू शकतात. तर मग चांगला रिझल्ट बसला तुम्हाला.
रिझल्ट चांगला वाटतो मला.
आणि बरं, आता ज्याला काही दात काही म्हणतात, आम माझ्या आले की म्हणतात बाबा आम्हाला दाताला काही प्रॉब्लेम नाही, पण दाताला येणार नाही असा प्रॉब्लेम काय?
हा
जर आपण दुखणं आलं तर दवाखान्यात जातो, पण येऊ नाही म्हणून जर काही तयारी केली तर बरं काय अडचण आहे?
हा, पण दवाखाना फरकच नाही, काहीच नाही.
फक्त दुकान बदलायचं आहे.
शंभर रुपये जाते.
शंभर रुपये काहीच किंमत नाही, दीडशे ग्राम आहे, तिकडे केमिकल आहे, आपलं आयुर्वेदिक आहे.
काहीच नाही, काहीच.
हा,
तर ह्यांना यांच्या मंडळीचा चांगला दाताचा प्रॉब्लेम होता, त्यांनी मी त्यांना बळच बळच दिली ती, मला अगोदर वापरून बघा. त्यांनी वापरले, आज ही न्यायला आले तर म्हणजे ते एकदम चांगला फरक पडला, चांगला म्हणजे राहिलेच म्हणायचं.
चांगला म्हणजे हा.
धन्यवाद सर आल्याबद्दल. तर.
ठीक.